नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. शिंदखेडा मतदारसंघातील विधानसभा उमेदवार जयकुमार रावल यांच्या बेचाळीस हजार पाचशे मतांनी झाला विजयी. इंदिरा महिला मंडळातर्फे दिवाळीनिमित्त शंभर महिलांना चिवडा वाटप व पणतीचे केले वाटप. धनत्रयोदशी पासून दिवाळीला सुरुवात. सोने चांदी नाणे खरेदीसाठी सरपंच दुकानावर झाली एकच गर्दी. सैनिक चंदू चव्हाण यांना न्याय मिळावा म्हणून दोन तारखेपासून दिल्लीला बसणार उपोषणाला. भाजपाचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल हे तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खास समर्थक मानले जाते. जामफळ कनोली उपसिंचन प्रकल्प, भरीव निधी, रस्ते, ऊर्जा प्रकल्प, एम I D C उद्योग आणलेत. शिंदखेड्यातील सर्वच नगरपंचायती, ग्रामपंचायतील सर्व नगर परिषदेत आई नयनकुमार रावल नगराध्यक्ष आहेत. कार्यकर्त्यांची मोठी फौज, राजपूत समाजाचे नेतृत्व असे सर्व बरोबर असल्याने ग्रामस्थांनी मोठ्या मताधिक्याने मान्य जयकुमार रावल यांना बेचाळीस हजार पाचशे मतांनी घवघवीत यश मिळवून दिले. तसेच मतदान मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर निवडणूक अधिकारी मॅडम यांच्या हस्ते निवड झाल्याचे सर्टिफिकेट देण्यात आले. त्यानंतर शिंदखेडा शहरात, त्यानंतर दोंडाईचा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदन करून पुष्पहार चढवून दोंडाईचा शहरात मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. दोंडाईचा कृषी सभापती नारायण भाऊसाहेब, जिल्हा परिषद सदस्य कमरत भाऊसाहेब, शिंदखेडा नगर परिषदेचे गटनेते अनिल वानखेडे आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते या सर्वांनी मोठ्या मेहनतीने जयकुमार रावल विजय संपादन करून दिला. याबद्दल माननीय जयकुमार रावल यांनी सर्वांचे आभार मानले.
ते पूर्ण जग मान्य आहे. जगातलं जगाच्या लोकांचं म्हणणं आहे की सर्वात चांगलं पारदर्शक निवडणूक कुठे होत असेल तर हातामध्ये होते आणि त्या पद्धतीने आपण चालवले आहात.
अमित खाली घे थोडं, खाली घे कर
अत्यंत सुटसुटीत, आम्हाला कुठलीही तक्रार नाही. अत्यंत चांगलं काम निवडणूक निर्णय अधिकारीपासून, ऑब्झर्वरपासून, डेप्युटी अधिकारीपासून आपण सगळ्यांनी केलं. आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि ज्या जनतेने मला चौथ्या वेळेस चौथ्या वेळेस निवडणूक फार मोठी गोष्ट असते. वीस वर्ष विधानसभेमध्ये सदस्य म्हणून जनतेची सेवा करण्याची संधी मिळणार आहे. त्या प्रत्येक दिवसाचा, प्रत्येक क्षणाचा राष्ट्रहित, महाराष्ट्रहित आणि शेतकऱ्याच्या विकासाच्या हितामध्ये काम करण्याचा सदैव प्रयत्न करेल, अभिवचन देतो. आपल्या शिंदखेडा मतदारसंघाच्या सर्व जनतेचं मनापासून, हृदयाच्या अंतःकरणापासून खूप खूप आभार.
इंदिरा महिला मंडळ धुळेतर्फे सालाबादाप्रमाणे दिवाळीच्या सणानिमित्त धनतेरस व गाय गोरस बारसाचे औचित्य साधून शंभर महिलांना चिवडा व पंतीचे वाटप करण्यात आले. तसेच अपंग महिला अनिता नत्तू बुचकुले या महिलेच्या घरी जाऊन चिवडा व पंत्या अध्यक्ष प्रभादेवी यांच्या हातून देण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्ष प्रभादेवी परदेशी, रूपा त्रिवेदी, कल्पना सिसोदिया, रेखा सोनवणे, जयकुमार परदेशी हे सर्व महिला कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते.
आज इंदिरा महिला मंडळाच्या वतीने आम्ही सालाबादप्रमाणे हे आमचं नववं वर्ष आहे. धनतेरसला आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या भागात जाऊन एकशे एक लोकांना जे आज धनतेरसचं महत्त्व आहे तर आम्ही दिवे आणि मिठाईचं वाटप करत असतो. तर आज या माधवपुरामध्ये आम्ही आलेलो आहे आणि याच पद्धतीने आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या भागांमध्ये एकशे एक लोकांना वाटण्याचा हे छोटंसं उपक्रम चालू केलेला आहे. हे आमच्या संस्थेतर्फे हे नववं वर्ष आहे आणि धनतेरस च्या दिवशी सर्वांच्या घरात जो आपल्या घरात जो प्रकाश होतो तो सर्वांच्या घरात प्रकाश व्हावा आणि गो आज गोपूजन पण आहे, त्याच्या औचित्य साधून आम्ही सर्व महिलांच्या वतीने महिलांना हे देण्याचा आज एक छोटासा उपक्रम केलेला आहे आणि सर्व सर्वांच्या घरात गोडवा यावा हीच आमची याच्या मागची संकल्पना आहे. आणि पुढेही हे उपक्रम जेव्हापर्यंत आम्हाला शक्य होईल तेव्हापर्यंत आम्ही करत राहू. आणि दिवाळीनिमित्त माझ्या धुळेवासियांना आणि माझ्या सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देते की मा आई लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात सुख समृद्धी द्यावे आणि सर्वांना निरोगी ठेवे हीच प्रभूचरणी प्रार्थना करून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धनत्रयोदशीपासूनच दिवाळीला सुरुवात होते. धनत्रयोदशीला मुहूर्त समजला जातो. हिंदू सणाप्रमाणे आजपासून दिवाळीला खरी सुरुवात होते. सोने, नाणे, धन, प्रॉपर्टी धनाने पूजा केली जाते आणि लक्ष्मी देवीला प्रसन्न केले जाते. गोडधोड जेवणाची व्यवस्था केली जाते. आज शुद्ध सोन्याचा भाव अडतीस हजार नऊशे दहाचा भाव आहे. तसेच चांदीचा भाव अठ्ठेचाळीस हजार किलो आणि तीन टक्के जी एस टी आज चांदीचे नाणे, कॉईन, लक्ष्मीचे सिक्के, कॉईन अशी खरेदी केली जाते असे अजय नाशिकर यांनी सांगितले. तसेच कांतीलाल हजारीमल यांच्या दुकानावरही धनत्रयोदशीच्या दिवशी खूप मोठी गर्दी खरेदी करताना दिसून आली.
आजपासून दिवाळीची खरी सुरुवात झालेली आहे. सर्वात सुंदर मुहूर्त म्हणजे धनाचा धनत्रयोदशी. आज आपल्या हिंदू धर्माप्रमाणे दिवाळीची सुरुवात. आज धनत्रयोदशीला सरी मंडळी आपल्या घरातील सोनं, नाणं, प्रॉपर्टी, पैसा, अडका, कॅश याची पूजा केली जाते आणि लक्ष्मीला प्रसन्न केलं जातं. लक्ष्मीची पूजा करून, धनाची पूजा करून गोडधोड जेवण होतं आणि आजपासून खरी दिवाळीला सुरुवात होते. आज सुवर्णाचा म्हणजे सोन्याचा, शुद्ध सोन्याचा नव्याण्णव पूर्णांक पन्नास शुद्ध सोन्याचा भाव अडोतीस हजार नऊशे रुपये दहा ग्रॅम आणि प्लस तीन टक्के जीएसटी असा आहे. तसंच चांदीचा अठ्ठेचाळीस हजार रुपये किलो प्लस तीन टक्के जीएसटी आहे. आज चांदीमध्ये चांदीचे कॉईन, लक्ष्मीचे कॉईन, शिक्के अशी खरेदी केली जाते. दागिन्यांमध्ये आज बरेचसे जण आपल्या जवळचे जे जुनं जमवलेले असतात, मुहूर्ताला घेतलेलं सोनं, ते वर्ग करून कोणी राणीहार, चपलाहार, बांगड्या, बाटल्या, कानातले, अंगठ्या असे खरेदी केली जाते. आणि साधारणतः ह्याच पिरियडमध्ये आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आणि आपल्या हिंदू महिलांना दिवाळीचं प्रचंड महत्व असल्यामुळे नवऱ्याकडनं खरेदी करण्याची सुवर्ण संधी या तीन दिवसातच ते मिळते. आणि सोमवारी नवीन वर्ष दिवाळी पाडवा याची सुवर्ण खरेदीची बुकिंग, दागिन्यांची पसंती ही आज धनत्रयोदशीपासून सुरुवात होते. तमाम धुळेकर ग्राहक नागरिकांना आणि तमाम आमच्या ग्राहकांना असंख्य असंख्य दीपलक्ष्मीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
सैनिक चंदू चव्हाण हे आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले होते, परंतु दिवाळीच्या सुट्टी असल्याने कार्यालय सुरू असल्यावर निवेदन देणार आहे. तसेच सात दहा एकोणीसला मी निवेदन दिले होते, त्याचा कोणताही खुलासा झाला नाही. माझ्यावर फार मोठा अन्याय झाला आहे. न्याय मिळवण्यासाठी मी दोन तारखेला दिल्ली येथे उपोषणाला बसणार आहे. शासनाकडे निवेदन दिल्यावर कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून मी उपोषणाला दिल्लीला जाणार आहे असे चंदू चव्हाण यांनी सांगितले. माझी पोस्टिंग अहमदनगर येथे आहे. माझ्यावर अत्याचाराबाबत व अन्यायाबाबत मी दिल्ली येथे उपोषणाला बसणार आहे.
आणि मी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आजची पंचवीस तारीख, अ, अठरा दिवस झाले, पण मला अधिकृत आतापर्यंत काही माहिती मिळालेली नाही, नाही त्यांचा रिप्लाय आला. मी सात तारखेला त्यांना निवेदन दिलं होतं की मला सी बी आय चौकशी हवी आहे, सुप्रीम कोर्टमध्ये माझी केस चालायला पाहिजे आणि सरकारी वकील मला प्रोव्हाइड व्हायला पाहिजे, असं म्हणून मी त्यांना निवेदन दिलं असल्यामुळं त्यांनी मला अजूनपर्यंत काही रिप्लाय दिला नाही. पण अ, अ, त्यांची सुट्टी असल्यामुळं पंचवीस तारखेची एकोणतीस तारखेपर्यंत त्यांना सुट्टी आहे. तर मी आताच निवेदन देण्यासाठी आलो होतो, पण सुट्टी असल्यामुळं मी तीस तारखेला येत्या निवेदन देणार आहे आणि दोन तारखेला मी अमर उपोषण करणार आहे दिल्लीला येत्या दोन तारखेला. तर याच्यासाठी मी आलो होतो. निवेदनमध्ये म्हटलं होतं ज्याप्रमाणे मला जर याच्या याच्या पुढं काही घटना झाली तर याचा जिम्मेदार भारत सरकार असणार आहे जिम्मेदार.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.